प्रसारमाध्यमात वाळू झाली निशाचर महान्यूज 19ने ही बातमी चालवली होती. महामार्गावर सुसाट चालणाऱ्या वाळूच्या डंपरखाली सामान्य नागरिकांचा जीव जाऊ नये, त्यांना वाचवण्यासाठी महान्यूज 19ने ही गोष्ट प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली. प्रशासन मध्यरात्री होत असलेल्या वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यास निघाले असता रात्रीचा खेळ कुठेतरी थांबण्याचा प्रयत्नात महसूल प्रशासनाच्या वतीने अवैध गौण खनिज वाहतूक व उत्खननाचे वाहन थांबवत असताना महसूल पथकातील कर्मचाऱ्यांच्या अंगावर गाडी घालून जीवित मारण्याचा प्रयत्न करत तहसीलदारांच्या गाडीला कट मारून नुकसान केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी तलाठी रजनी तायडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपरोक्त घटनेवरून महसूल प्रशासन कुठेतरी वाळू माफियांसमोर हतबल झाल्याचे पाहायला मिळत असल्याचे दृश्यातून दिसून येत आहे. वाळू माफियांची हिंमत इतकी की प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वाहनांवर यूपी बिहार पॅटर्न राबवत वाळू माफिया हे महसूल प्रशासनापेक्षाही श्रेष्ठ ठरत असल्याचे दृश्यातून दिसून येत आहे. इतकी यंत्रणा असून देखील वाळू माफियांची हिंमत कशी वाढते, यांना खतपाणी कोण घालतं, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
कोणचा?
या भाऊला म्हणा बाहेर काढतो आहे म्हणा.
कोण्या?
हा भाऊ, आपण जेल धरून.
खरं जागा बी नाही, कसा काय गेला तो? एवढा रस्ता बी नाही झाला तो.
हे काय जागा एवढी बाप्पा? त्यानं केवढा खतरनाक कट मारला 90 डिग्रीत.
आपली गाडी तोड टाकली असती बाबा त्यांना.